नमस्कार, मी Rahul Kulkarni. दोन्हीही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण दृष्टीपथास आहे. मी तुम्हाला चार घडामोडी सांगेन, मग तुमच्या लक्षात येईल. आणि पहिलीच घडामोड मी सांगतो, श्री रोहित पवार यांची प्रदीर्घ अशी जी प्रेस कॉन्फरन्स झाली ती ती खूप बोलकी आहे. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेते मंडळीबद्दल त्यांनी खूप शपथविधीला घाई केला, किंवा श्री प्रफुल्ल पटेल यांची ती कंपनी की जी कंपनी ह्या सिंग महोदयांच्या विमान कंपनीच्या दुरुस्तीचं काम करते, हे त्याने सांगितलं. त्याशिवाय नरेश अरोडा हे जे गृहस्थ गेले अनेक महिन्यापासून अजित पवारांच्या खूप जवळ आहेत असे दिसत होते, डिझाईन बॉक्स, त्याच्यावरती काही सूचकपणे भाष्य केलं. पण त्या प्रेस कॉन्फरन्समधून राज्य सरकारच्या एकूण कार्यप्रणालीवरती, त्या त्याचे सुरू असलेले तपासाचे जे भाग आहेत त्याच्यावरती, किंवा डी जी सी ए सारखी अत्यंत महत्त्वाची यंत्रणा जी आहे तिच्यावरती कुठलंही थेट भाष्य रोहित पवार यांनी केलं नाही. उलट पक्षी राज्य सरकारवरती आमचा अविश्वास आहे असं मला म्हणायचं नाही असं दोन तीन वेळेला ते बोलले. इटसेल्फ अ इंडिकेशन की राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण दृष्टीपथास आहे. कारण राजकारणी हे चाणाक्ष असतात, त्यांच्या बोलण्यातलं आपल्याला जाणवतं की काय होऊ शकतं. सुप्रिया सुळे यांनी सुद्धा गेल्या काही महिन्यामध्ये सत्ताधारी घटक पक्षावरती कसलीही टीका केलेली नाही. एरवी त्या ज्या पद्धतीनं प्रत्येक मुद्द्यावरती सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारत होत्या असं काही झालेलं नाही. आणि मग हा एक भाग झाल्यानंतर अर्थातच श्री शरद पवार यांची तब्येत जी ढासळलेली आहे, तर आपले जे राजकीय गुरु आहेत, अर्थात हे स्वतः नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं आहे, संदर्भ अर्थातच तोच आहे की नरेंद्र मोदी हे जेव्हा गुजरात राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्या संदर्भामध्ये काही गोष्टी घडत होत्या केंद्रीय पातळीवरती. तर अशा वेळेला दरवेळेला श्री शरद पवार यांनी त्यांना प्रोटेक्ट केलं होतं. खास करून ज्या दंगली झाल्या होत्या त्या दंगलीनंतर केंद्र सरकार आणि गुजरात हे संबंध ताणतणावाचे होते. मला कुठेही असं सूचित करायचं नाही की पंतप्रधान महोदयांनी आज जे शरद पवार यांना फोन केला तो त्याचा काहीतरी धागा आहे किंवा विलिनीकरणाचा संदर्भ आहे. पण चर्चा ह्याची जरूर होते की आज पंतप्रधानांनी शरद पवार यांच्या तब्येतीची विचारणा करण्यासाठी त्यांना फोन केला आणि तो जो त्यांचा सौहार्द आहे आणि मध्येच गुजरातचे जे असलेले उद्योगपती आहेत श्री गौतम अदानी यांच्या माध्यमातून जी चर्चा होत असते, दोन हजार सतराला सुद्धा जो प्रयोग होता होता राहिला राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या विलिनीकरणाचा, तर त्याच्यासाठीची सगळी सामग्री ही गौतम अदानी यांनी दिली होती असं म्हणतात, कारण त्या संदर्भातलं वृत्त हे इंडियन एक्सप्रेसनी प्रस्तुत केलं होतं. आता पण बघा, श्री अजित पवार यांच्या दुर्दैवी निधनानंतर मुंबईमध्ये शरद पवारांचं सांत्वन करण्यासाठी गौतम अदानी पोचले होते आणि तो धागा का विचारला जात होता की ह्या सगळ्या संदर्भामध्ये ते काही भूमिका बजावत आहेत का. सो हा दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा आहे तो आज घडलेल्या घडामोडींचा. आज मुख्यमंत्री अचानकच दिल्लीला गेले, त्याचा कुठलाही अजेंडा कोणालाही माहिती नव्हता. Very V I P moment जेव्हा होते तेव्हा काहीतरी स्पेसिफिक अजेंडा लागतो. आता दिल्लीमध्ये एकतर सत्र सुरू आहे, अधिवेशन सुरू आहे, त्याच्यामध्ये श्री राहुल गांधी यांनी सरकारची चांगलीच कोंडी केलेली आहे. माझ्या मते सरकारला खूप वर्षानंतर, अर्थात त्याचा इलेक्ट्रोल त्यांना काही बेनिफिट होत नाही, मतदारांना त्यांचा कौल मिळत नाही, पण ज्या चाणाक्षपणे श्री मनोज नरवणे यांच्या पुस्तकावरून राहुल गांधींनी लोकसभा अध्यक्षांची कोंडी केली आणि पंतप्रधान हे त्या उत्तर द्यायला सभागृहात आलेच नाहीत, हे जे परसेप्शन तयार झालेलं आहे त्याच्यामध्ये ते खरंच आहे की ते परसेप्शन तयार झालं. सो या सगळ्या राजकीय घडामोडी तिथं घडत असताना महाराष्ट्राच्या कोणत्याही मुद्द्यावरती, जसं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की तिथे काहीतरी दरवेळेला मुख्यमंत्री हे काही थोडेच राजकारणासाठी जात असतात, वेगळ्या मुद्द्यावरती जातात, असा कोणताही मुद्दा अजेंडा नाहीये, ना केंद्र सरकारसमोर आहे ना राज्य सरकारसमोर. तो it's a purely a debate discussion की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं जे काही विलिनीकरण व्हायचं आहे ते कसं व्हावं. एकतर तुम्ही मुख्यमंत्र्यांचे अलीकडचे काही शब्द बघा, थोडा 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 बदल झालाय. पहिलं त्यांचं काय म्हणणं होतं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भामध्ये आता भाजपला विचारूनच ते करावं लागेल. बरं, नंतर ते बो-, असे बोलायला लागले की जसं शरद पवारांनी म्हटलं की तुमचा काय संबंध आहे, कारण आमच्या आमच्या पक्षातली आमच्या कुटुंबातली ती गोष्ट. नंतर त्यांचं थोडीशी भाषा बदलली. देवेंद्र फडणवीसांनी ते ओळखून घेतलं की जर आपण फार राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणावरती बोललो तर श्री अजित पवार यांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर जी सहानुभूती तयार झालेली आहे ती कुठल्याही अर्थाने भाजपच्या विरोधात जाऊन चालणार नाही, महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती पाहता. त्यामुळे हळूहळू त्यांनी ह्या सगळ्या मुद्द्यातनं बाजूला केलं आणि जसे ते मुख्यमंत्री आज दिल्लीवरून परत आले तसे त्यांनी हे सांगितलं, आणि हा मोठा शाब्दिक बदल आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणात आधी त्यांना ठरवू द्या मग आम्ही बोलू. म्हणजे आता त्यांची एका अर्थाने मूक संमती आहे. हा एक भाग. अर्थात सुनेत्रा पवार ह्या आज दिल्लीला जात आहेत. माझ्या मते त्या ज्या पद्धतीनं केंद्रातल्या दोन्ही नेत्यांनी सुनेत्रा पवार यांना त्यांच्या कठीण काळामध्ये जी हवी ती मदत केली, ज्या पद्धतीनं शपथविधी झाला, कारण त्याच्यावरून टीकेची झोड उठलेली, माझ्या मते तो शपथविधी अत्यंत चुकीच्या वेळेला झाला, त्याची खरोखर तशी गरज नव्हती. जर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाबद्दल केवळ तिथे अ, विश्वास, ट्रस्ट डेफिसिट आपण जे म्हणतो, अविश्वास होता पूर्णपणे, त्याच्यातनं घाईघाईनं केलेली ती कृती, अन्यथा काही दिवस थांबले असते, काहीही फरक पडला नसता. तो निगेटिव्ह भाग वगळता सुनेत्रा पवार यांनी ज्या धीरोदत्तपणे हा सगळा निर्णय घेऊन ते आत्ता जसं वागतायत, अर्थात त्या कोणाशी बोललेल्या नाहीयेत अजून, त्यामुळे त्या जेव्हा बोलतील त्यावेळेला त्यांचं व्हिजन, त्यांचं म्हणणं, त्यांची मांडणी महाराष्ट्राला कळेल आणि त्यांच्या अनुभवाची जोखीम जी काही त्यांना जोखायचं आहे ते तर महाराष्ट्रातले अनेक लोक तयारच आहेत त्यांना जोखायला, कारण ज्या पद्धतीचे लेख अग्रलेख आले ते दिसतंच आपल्याला की त्यांची वाटचाल सोपी नसेल. सो आज त्या दोन्ही नेत्यांना भेटायला जात आहेत, आभार मानण्यासाठी जातील आणि मग माझं तेच म्हणणं आहे की जोपर्यंत सुनेत्रा पवार या होकार देत नव्हत्या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाला, तोपर्यंत ते होणार नव्हतं. आणि आज त्या जसं त्यांचं आभार प्रदर्शन होईल, पण तिथे चर्चा होईलच दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भात पासिंगमध्ये होईल, कारण त्यांनी काही थेट त्या विलिनीकरणाच्या चर्चेत असणं अपेक्षित नाहीये. या कॉन्टेक्स्टमध्ये शरद पवारांनी गेल्या चार पाच दिवसामध्ये सातत्यानं ज्या काही बैठका घेतल्या, ज्या बैठकातनं आपल्याला दिसतं आहे की जो काही अविश्वासाचा भाग होता तो हळूहळू दूर झाला, भाषा बदलली, मग अजितदादांचं स्मारक तिथं होणार हे स्पष्ट झालं आणि त्या स्मारकाचा सगळा आराखडा, तिथे काय ठेवलं जाणार वगैरे हे स्पष्ट झाल्यानंतर दोन्ही कुटुंबातले जे मतभेद होते, जे मनभेदाच्या पातळीवरती जाऊ शकले असते, ते शरद पवार यांनी दिल्लीला न जाता बारामतीमध्ये येऊन ते आणि पुन्हा स्वतः सहयोग सोसायटीमध्ये जाऊन ते मनभेद मिटवले असं दिसतं आहे आणि तिथून ती चर्चा सुरू झालेली आहे. आणि अर्थात त्याचबरोबर हेही विसरून आपल्याला चालणार नाही की अजित पवार यांची ती इच्छा होती की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित व्हावे. आता मुद्दा आहे तो चौथा, तो आज सुनेत्रा पवार, अजित पवार, माफ करा, जयंत पाटील आणि श्री देवेंद्र फडणवीस यांची एक बैठक झाली. सांगितलं असं गेलं की अजितदादा यांच्या संदर्भातली जी शोकसभा मुंबईमध्ये आयोजित करायची त्याच्या संदर्भातली ती बैठक होती, पण त्या बैठकीला जयंत पाटील यांचं उपस्थित असणं ते फार महत्त्वाचं आहे. कारण असं म्हणतात की कॅबिनेट मंत्री, मी त्याच्याबद्दलचे खूप सारे तपशील आधीच दिलेले आहेत, कॅबिनेट मंत्री म्हणून जयंत पाटील हे मंत्रिमंडळात सहभागी होणार होते, श्री रोहित पवार हे राज्यमंत्री, सुप्रिया सुळे ह्या केंद्रात मंत्री, अशी ती एकूण रचना होती आणि अमोल कोल्हे हे प्रदेशाध्यक्ष. आता त्या रचनेमध्ये अजितदादांनी केलेली ती रचना आता ती त्यांच्या पश्चात आणायची असेल तर जयंत पाटील हे चर्चेत असणं आणि ते ह्या सगळ्या याच्यामध्ये केंद्रस्थानी असणं आवश्यक होतं, ते आहेत. आणि म्हणून आजच्या बैठकीत त्यांची उपस्थिती ही पुन्हा आणखीन एक चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे की दिसतंय की राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण हे होईल. ते इतक्यात होईल का? होऊ शकतं, कारण एकतर त्यांच्याकडे अर्थमंत्रीपद जाऊ शकतं. जयंत पाटील यांना जो प्रदीर्घ अनुभव आहे अर्थमंत्रीपदाचा तो इथे उपयोगाला येईल. आणखीन सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट, गेल्या काही दिवसापासून शरद पवार यांच्या पक्षाकडनं कुणीही विलिनीकरणाची भाषा बोललेली नाही. उलट सुनील तटकरे यांच्या भाषेमध्ये पण मला बदल दिसतो आहे आणि ती भाषा आहे की आम्ही सगळे एकत्रित बसू आणि त्याची चर्चा करू. त्यामुळे आज ज्या वेळेला सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाचा चार्ज हाती घेतला त्याच्यानंतर ह्या घडामोडींना वेग आलाय आणि त्या घडामोडी सूचित करतायत की राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण दृष्टीपथास आहे. तो महाराष्ट्रात आणखीन एक अशा टप्प्यावरती उभा आहे की ज्या टप्प्यावरती राजकारण हे अधिक व्यापक होत जाताना आपल्याला दिसेल. थांबूया.